नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर रमा गर्गे यांनी लिहिलेली शाहू महाराज यांच्या जीवनातील एक दिवाळीची गोष्ट पाहणार आहोत. दिवाळीचे दिवस होते. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. घरोघरी फराळाच्या पदार्थांचे सुगंध येत होते. महाराज नेहमीप्रमाणे गाडीतून देवदर्शन आदी करून परतत होते. उतरताना त्यांनी पाहिले की एक लहान मुलगा झाडाआडून दडून त्यांना पाहत आहे. त्याचे कपडे जुने होते आणि चेहऱ्यावर हसू नव्हते. हे महाराजांनी टिपले. त्यांनी चालकाला त्या मुलाला घेऊन येण्यास फरमावले व स्वतः राजवाड्यात गेले. चालकाने त्या घाबरलेल्या मुलाला हाताला धरून आणले होते. त्याच्यामागे वाड्यावरील एक रखवालदार खाली मान घालून उभा होता. चालकाला जावयास सांगून महाराजांनी मुलाच्या हातातील पिशवी घेतली आणि विचारले, काय रे, मला बघून लपत का होता? काय आहे पिशवीत? त्यावर तो रखवालदार पुढे सरसावला, मुजरा केला आणि म्हणाला, माफी करावी महाराज, घरधनिनीने जेवायचा डबा पाठवलाय. लेकराला दरबाराचे काही माहिती नाही म्हणून घाबरून लपला होता. महाराजांनी सगळे जाणून घेतले. डबा उघडून पाहिला. जोंधळ्याच्या जाड भाकरी, ठेचा आणि झुणका. ते पाहून महाराजांचे डोळे पाणावले. दिवाळीच्या दिवशी वाड्यावरील सेवकाच्या घरची ही स्थिती. त्यांनी लगेचच वाड्यावरील सेविकेला आज्ञा केली की या लेकराला न्हाऊमाखू घालून नवे कपडे व फराळाचे द्या. झाला प्रकार राणीसाहेबांना समजला. त्यांनी त्या रखवालदाराच्या घरी साडीचोळी आणि गोडाधोडाचा फराळ तर पाठवलाच, पण काम करणाऱ्या प्रत्येक सेवेकऱ्याच्या घरीही फराळ पोहोचेल असे जातीने पाहिले. त्या वर्षीपासून राजवाड्यातून फराळ व दिवाळीचे साहित्य देण्याचा प्रघातच पडला. मित्रांनो, हा प्रसंग आवडल्यास व्हिडिओ लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.